नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील टेक्निकल काम करणारे सर्व पोलीस अंमलदारांना CEIR पोर्टल चं ट्रेनिंग देण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये जे हरवलेले मोबाईल आहेत ते मोबाईल त्या CEIR पोर्टलच्या माध्यमातून ट्रॅक केले जातात आणि त्याच उपक्रमाचा एक रिपोर्ट म्हणून तुर्भे पोलीस स्टेशन येथील सिनियर PI Abasaheb Patil, त्यांचे सायबरचे अधिकारी PSI डोके आणि या CEIR पोर्टलवर काम करणारे रोहित राठोड यांच्या अथक प्रयत्नातून त्यांनी जवळपास 52 मोबाईल या CEIR पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांना परत मिळवून दिलेले आहेत, ज्याची किंमत जवळपास 11 लाख रुपये आहे. तसेच याच्या आधी देखील रोहित राठोड यांच्या प्रयत्नातून नोव्हेंबर 2024 मध्ये जवळपास 16 लाख किमतीचे 50 मोबाईल आपण नागरिकांना परत केलेले आहे. हेच आवाहन करेल की लोकांना असं वाटतं की मोबाईल कुठे हरवला तर तो परत मिळण्याची शक्यता कमी असते, पण तसं नाही. भारत सरकारने आपल्याला CEIR portal त्यासाठी दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलीही शंका मनात न ठेवता आपण आपला मोबाईल हरवल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात यावी. जोपर्यंत तो मोबाईल मिळत नाही तोपर्यंत आपण त्याचं ट्रॅकिंग CEIR पोर्टलच्या माध्यमातून चालू ठेवत असतो.